महापालिका निवडणुकीच्या तोंडावर राजकारण चांगलंच तापलंय. अशावेळी एकाहून एक अधिक धक्कादायक सुरस कथा आणि घटना समोर येतात. कुठं पतीनं बंडखोरी केल्यानं माजी महापौर पत्नीनं घर सोडलं, कुठं निवडणूक अधिकाऱ्यानं फॉर्मची लपवाछपवी केल्याचा आरोप होतोय. पुण्यात तर एका उमेदवारानं आपल्या प्रतिस्पर्ध्याचा फॉर्म खाऊन टाकला. निवडणुकीच्या रणधुमाळीतले हे अजब गजब प्रकार दाखवणारा हा स्पेशल रिपोर्ट.
उमेदवारानं खाल्ला प्रतिस्पर्ध्याचा एबी फॉर्म. पतीची बंडखोरी, बायको गेली माहेरी. कुठं बनावट एबी फॉर्म तर कुठं अर्जाची लपवा छपवी. महापालिका रणधुमाळीतील एकाहून एक सुरस कथा. हे आहेत उद्धव कांबळे, पुण्यातील वॉर्ड क्रमांक 36 अ मधील शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार. त्यांच्यावर आरोप आहे की त्यांनी चक्क आपल्या प्रतिस्पर्ध्याचा अधिकृत एबी फॉर्मच खाऊन टाकलाय. त्याचं झालं असं की शिंदेंच्या शिवसेनेकडून एकाच वॉर्डात उद्धव कांबळे आणि मच्छिंद्र ढवळे अशा दोन उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आले. त्यावरून दोघांमध्ये जोरदार वाद झाला. वादादरम्यान कांबळेंनी ढवळेंचा एबी फॉर्मच हिसकावून घेतला आणि खाऊन टाकला. या धक्कादायक प्रकारानंतर उद्धव कांबळेंविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. मात्र एबी फॉर्म खाल्ल्याचा आरोप कांबळेंनी सपशेल फेटाळून लावलाय.
माझं नाव उद्धव कांबळे आहे. मी पर्वती विधानसभा मतदारसंघाचा विभाग प्रमुख आहे. शिवसेना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे अनेक वर्षापासून. तर या संदर्भातील जे काही वर्तमानपत्रामध्ये असेल किंवा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जे काय फॉर्म खाल्ला खाल्ला वगैरे जे काही असं बातम्यावरती आलाय, पण तसा काही अनुचित प्रकार मी काय केलेला नाही.
मग आम्ही ते चेक केलं त्यांच्या आमच्या रिक्वेस्टला, आमच्या वरिष्ठांच्या रिक्वेस्टला बघितल्यानंतर एक एपी फॉर्म आढळून आला आणि आढळून आल्यानंतर तो बघून माझ्या मनाला खूप व्यथा झाल्या, वाईट वाटलं. परंतु मग तो फॉर्म मी काय केलं, माझ्या अनुदानाने माझ्याकडनं भावनेच्या भरात तो फाटला गेला.
मग काय केलं काय तुम्ही?
निवडणूक आयोग एक लेटर पाठवेल की बाबा तुमचा असं प्रॉब्लेम झालेला आहे की तुम्ही ती झेरॉक्सची प्रत तिची सादर करावी आणि फक्त अर्ज तुम्ही द्यावा की बाबा हे झेरॉक्स मी तुम्हाला प्रत देत आहे. तर मी त्यांना म्हणजे एक प्रश्न केला की बाबा हे बघ, मी अधिकृत उमेदवार आहे, मी पण एबी फॉर्म भरला, त्यांनी उशिरा भरला, मी पहिला भरलेला आहे. मी भरला दुपारी 2:15 ते 2:30च्या दरम्यान, त्यांनी भरला काहीतरी दुपारी 3:30 3:45 दरम्यान. आता मला नव्हतं माहिती त्यांनी एबी फॉर्म भरला, मला ते आज कळलं की त्यांनी त्यांचा एबी फॉर्म भरला म्हणून त्यांनी आज माझा फाडला. आता मला काही कल्पना नाही, पण कसं ते आमच्याच पक्षातले माझे चांगले मित्र आहेत, म्हणजे मला काय त्यांची काय असं वाईट नाही कुठलं, पण जनरल आता जे काय असेल तो पक्ष निर्णय घेईल.
राजकीय पक्षांमध्ये उभी फूट पडल्याचं चित्र आपण महाराष्ट्रात पाहिलंय, पण नागपुरात निवडणुकीमुळे चक्क एका घरातच फाळणी झाली आहे. भाजपच्या माजी महापौर अर्चना डेहनकर यांनी पतीचं घर सोडून थेट माहेर गाठले. त्यासाठी निमित्त ठरलंय ते म्हणजे त्यांच्या पतीची बंडखोरी. भाजपने प्रभाग क्रमांक 17 मधून बाहेरील उमेदवाराला तिकीट दिल्यानं त्यांचे पती विनायक डेहनकर नाराज झाले आणि त्यांनी अपक्ष म्हणून शड्डू ठोकला.
एकीकडे पत्नीची भाजपवरची निष्ठा आणि दुसरीकडे पतीची बंडखोरी. या कात्रीत सापडलेल्या अर्चनाताईंनी टोकाचं पाऊल उचललं. बंडखोर पतीचा प्रचार करण्याऐवजी त्यांनी माहेर गाठणं पसंत केलंय. पक्षनिष्ठा की पती या डेहनकरांच्या संघर्षाची सध्या नागपुरात जोरदार चर्चा आहे.
उमेदवारी मागण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण पक्षाने नंतर ठरवलं असेल आणि उमेदवार जाहीर केले असेल तर आपण पक्षाच्या बाजूने राहिलं पाहिजे असं मी त्यांना म्हटलं आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांना अपक्ष उमेदवारी अर्ज सादर करू नका असे त्यांना म्हटलेलं आहे. पण ते आपल्या कदाचित विचारावर ठाम आहे आणि म्हणून मी हा निर्णय घेतला की आपण थोडीशी त्यांना स्पेस द्यावी, बाजूला राहून त्यांना विचार करू द्यावा, थोडं माझाही राग शांत होईल, त्यांचाही शांत होईल आणि कदाचित ते माघार घेतील.
त्या पक्षाच्या पदाधिकारी आहे, त्या माजी महापौर आहे, पक्षांनी त्यांना महापौर बनवलं होतं, त्या आपल्या पक्षासोबत निष्ठावान आहे आणि मीही पक्षासोबत निष्ठावान होतो, परंतु आता नाही आहे. त्यांनी त्यांचं काम करावं. मी जेव्हाही प्रचारावरून फिरून आलं की एकच शब्द होता त्यांचा की तुम्ही उमेदवारी अर्ज मागे घ्याल, तुम्ही उमेदवारी अर्ज मागे घ्या. माझा दबाव होता म्हणून मी त्यांना विनंती केली की बा निवडणुकीपर्यंत तुला जर अडचण होत असेल पक्षाची तर तू म्हणजे पक्षा दिवस आपल्या माहेरी राहून ये.
आता वळूयात छत्रपती संभाजीनगरकडे. इथे निवडणूक अधिकाऱ्यांवरच गंभीर आरोप झालेत. झोन क्रमांक 1 चे निवडणूक निर्णय अधिकारी लतीफ पठाण यांनी भाजप उमेदवार प्रियांका साबळे यांचा अधिकृत एबी फॉर्म लपवल्याचा आरोप झालाय. त्यामुळे त्यांना आता अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी लागणार आहे. या प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून निवडणूक यंत्रणेच्या पारदर्शकतेवरच आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
सर, मी एबी फॉर्म जमा केला, त्यांनी हा फॉर्म टेबलाखाली लपवला, माझा फॉर्म लावलाच नाही सर. त्यांनी माझ्यावर खूप अन्याय केला. त्यांनी या फॉर्म लपवल्यामुळं माझा भारतीय जनता पक्षाच्या जो फॉर्म आहे त्यांनी मला अपक्ष घोषित केलं आणि कमळ या पक्षाच्या चिन्हाला एक निवडणूक आयोगाने रद्द केलं आणि यांच्यावर कारवाई करा निवडणूक आयोगावर, ही माझी परवानगी आहे. याच्यावर खूप प्रकारे तक्रार करणार आहे, कारण की मी महिला अनुसूचित जातीची आहे. त्यांनी माझ्यावर अन्याय केलेला आहे. माझा फॉर्म लपवलेला असल्यामुळे आम्ही तक्रार करणार आहोत.
मुंबईच्या वॉर्ड क्रमांक 173 मध्ये बंडखोर भाजप उमेदवारानं चक्क बनावट एबी फॉर्म जोडून बनवाबनवी केल्याचा धक्कादायक प्रकार उजेडात आलाय. जागा वाटपात ही जागा शिंदेच्या शिवसेनेला सोडण्यात आली. तिथून माजी नगरसेवक रामदास कांबळे यांच्या पत्नी पूजा कांबळे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र भाजपच्या इच्छुक उमेदवार शिल्पा केळुसकर यांनी चक्क बनावट एबी फॉर्म जोडल्यानं त्यांना भाजपच्या अधिकृत उमेदवार ठरवण्यात आलंय.
त्यांनी डुप्लिकेट एबी फॉर्म जोडल्याची तक्रार आता मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली आहे. केळुसकर यांची उमेदवारी रद्द करावी अशी मागणी भाजपकडून करण्यात आली आहे. एकूणच काय तर सत्तेच्या खुर्चीसाठी उमेदवार कोणत्या थराला जातील याचा काही नेम नाही. अशा बेरक्या उमेदवारांना जनतेच्या न्यायालयात म्हणजेच 15 जानेवारीला निवडणुकीच्या दिवशी काय न्याय मिळतो याची उत्सुकता सगळ्यांना आहे. Bureau report, Pudhari news.